भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आणि हत्तीच्या आकाराची सर्वात मोठी राज्यघटना म्हटली जाते. या लोकशाहीत प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे आणि मागणी संविधानिक असेल तर ती सुद्धा मागण्याचा अधिकार आहे. ती मागणी मागताना आंदोलनं, मोर्चा, उपोषणं करून ती मागणी मान्य करून घेतली जाते. एखाद्या चुकीच्या निर्णयाला विरोध करणं किंवा एखाद्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारला भाग पाडणं हेच जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. आंदोलनामार्फत केलेली मागणी ही समाजाच्या हिताची असेल तर सरकारला ही मागणी मान्य करून घ्यावीच लागते. Manoj jarange पाटील यांनी उभा केलेला लढा इतका विशाल होता की यापूर्वी जातीय आरक्षणाच्या मागणीला अशा प्रकारे इतकी गर्दी जमवणं, त्या गर्दीची शिस्त टिकवून ठेवणं, एकनिष्ठ होऊन मराठ्यांना उभं राहणं हे पूर्वी कोणत्याही आंदोलनाला जमलं नव्हतं. अण्णा हजारे, कन्हैया कुमार, हार्दिक पटेल, जाट समाजाचं आंदोलन यासारखी काहीच उदाहरणंही आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्या ठिकाणी सुद्धा काही गोष्टींची कमतरता होती. याच आंदोलनाच्या माध्यमातून हार्दिक पटेल, अरविंद केजरीवाल, किरण बेदी, कन्हैया कुमार हे राजकारणात आले. आंदोलनातून मोठा झालेला चेहरा पुढे राजकीय चेहरा होतो इतकं मात्र नक्की. आंदोलन कोणाच्या समर्थनात असेल किंवा कोणाच्या विरोधात असेल तर त्या आंदोलनाला राजकीय गालबोट लावलं जातं किंवा राजकीय वर्चस्वातून आंदोलन पुढे आलंय असं म्हटलं जातं. Manoj jarange पाटील यांच्या मराठा आंदोलनाला सुद्धा अशी अनेक राजकीय वळणं अंदाजानुसार लावली गेली. ती नेमकी कोणती हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. सत्ताधारी पक्षांच्या मते म्हणजे देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, संजय शिरसाट, प्रवीण दरेकर यांनी अधिवेशन सुरू असताना जे काही आरोप केले किंवा पत्रकारांकडे जे आपले स्टेटमेंट दिलं त्यात असं म्हटलं गेलं की Manoj jarange पाटील हे पवारांची भाषा बोलत आहेत. म्हणजे उघड उघडपणे Manoj jarange पाटील आणि Maratha Andolan हे शरद पवार यांनी उभं केलंय असा त्यांचा आरोप होता. आंतरवाली सराटी या गावात पोलिसांच्या लाठीचार्ज नंतर रोहित पवार आणि राजेश टोपे यांची कारखान्यात मीटिंग झाली होती आणि त्या मीटिंग नंतर Manoj jarange पाटील यांना पुन्हा उपोषणस्थळी बसवण्यात आलं आणि आंदोलन सुरू करण्यात आलं. या आंदोलनाला आलेला खर्च देखील शरद पवार किंवा राजेश टोपे यांच्याकडून देण्यात आला असा सुद्धा बोलण्याचा अर्थ सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांचा होता. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या मते Manoj jarange पाटील यांना शरद पवार यांनी उभं केलं. आता आपण दुसरी बाजू बघूया. ज्या वेळेस हे आंदोलन मुंबईत पोहोचलं, कोट्यावधींच्या संख्येने मराठा मुंबईत दाखल झाले, त्यावेळेस मुंबईत ट्रॅफिक जाम होईल, मुंबईचं जीवन विस्कळीत होईल आणि आंदोलनाने उग्र स्वरूप धारण केलंय असं वाटू लागलं. त्याच वेळेस या आंदोलनाच्या व्यासपीठावर ekhnath shinde गेले आणि ekhnath shinde यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं वचन दिलं.
त्यासोबत Manoj jarange पाटील यांच्या काही मागण्या होत्या, त्या मान्यही करण्यात आल्या. त्यावेळेस कोट्यावधी मराठ्यांच्या उपस्थितीत ekhnath shinde यांनी आपलं भाषण दिलं आणि ekhnath shinde हिरो झाले. त्यावेळेस काही राजकीय विश्लेषकांच्या आणि सोशल मीडियावर चर्चा अशा होत्या की Manoj jarange पाटील यांना ekhnath shinde यांनी उभं केलंय. मराठा मुख्यमंत्री म्हणून बसलेले असताना मराठा समाजाचा हिरो ekhnath shinde यांना व्हायचं होतं, म्हणून ekhnath shinde यांनी Manoj jarange पाटील यांच्याकडून आंदोलन उभं केलं. हा एक अंदाज लावण्यात आला. आता पुढचा अंदाज बघू, तो म्हणजे काही जाणकारांच्या मते किंवा सोशल मीडियावरती चर्चा अशा होत्या की Manoj jarange पाटील यांना छगन भुजबळ यांनी उभं केलंय. राज्याच्या राजकारणात ओबीसी चेहरा म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं. Manoj jarange पाटील यांची मागणी अशी होती की आम्हाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण हवं, म्हणजे आपोआपच ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार होता, म्हणून ओबीसी समाजाचा याला विरोध होता. तो विरोध करण्यासाठी कोणीतरी चेहरा हवा, तो चेहरा म्हणजे छगन भुजबळ. म्हणजे Manoj jarange पाटील यांचं आंदोलन जेवढं तीव्र होईल तेवढं ओबीसी समाज एकवटेल आणि तो भुजबळ यांच्या पाठीशी उभा राहील. यातून भुजबळांना अनेक राजकीय गणितं जमवून आणता येतील आणि भुजबळांचा चेहरा महायुती सरकारमध्ये मोठा होईल. तसेच शरद पवार यांच्यापासून दूर गेल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटातला प्रमुख चेहरा कोण हे देखील जाणून घेता येईल. Manoj jarange पाटील आणि छगन भुजबळ यांच्यात रोज होणारे वाद आणि पत्रकारांना दिलेली स्टेटमेंट यावरून हा अंदाज लावण्यात आला. कदाचित याच भुजबळ यांची प्रतिमा देखील खराब करण्याचा प्रयत्न म्हणून हा अंदाज लावण्यात आला असेल. परंतु भुजबळ यांनी वारंवार केलेला विरोध आणि त्यामुळे ओबीसी समाजात त्यांची वाढणारी प्रतिमा म्हणून छगन भुजबळ यांनी Manoj jarange पाटील यांना आणि त्यांच्या आंदोलनालाही उभं केलं असं म्हटलं जातंय. यानंतरचा पुढचा तर्क असा लावण्यात आला की Manoj jarange पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांनी उभं केलंय. एवढ्या मोठ्या तीव्र स्वरूपात आंदोलन उभं राहिल्यानंतर त्या आंदोलनावर प्रत्येकाने प्रतिक्रिया दिली. Manoj jarange पाटील यांच्या स्टेटमेंटला कोणी विरोध केला तर कोणी समर्थन केलं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी नेहमी Manoj jarange पाटील यांच्याविषयी स्टेटमेंट देणं टाळलं होतं. उलट देवेंद्र फडणवीस ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर दिसले. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. भारतीय जनता पक्षाचे पारंपरिक मतदार हे ओबीसी समाजातील आहेत. देवेंद्र फडणवीस यांना येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ओबीसी मतदान बांधून घ्यायचं होतं, म्हणून मराठा समाजाचं आंदोलन Manoj jarange पाटील यांच्या मार्फत उभं करून त्याला विरोध करून ओबीसी समाजामध्ये आपला चेहरा प्रस्थापित व्हावा आणि येणाऱ्या निवडणुकीत ओबीसींचं मतदान आपल्या पारड्यात घ्यावं यासाठीच देवेंद्र फडणवीस यांनी Manoj jarange पाटील यांना उभं केलंय असं म्हटलं जातं.
सुरुवातीला ekhnath shinde यांची शिवसेना फुटली, त्यानंतर अजित पवार अनेक आमदारांसह महायुतीत सामील झाले. या सरकारचा कारभार नीट चालायला नको आणि सरकारची प्रतिमा मलिन करण्यासाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा शरद पवार यांनी उचलला. शरद पवारांनीच Manoj jarange पाटील आणि मराठा आंदोलनाला पैसा पुरवला. राजेश टोपे आणि रोहित पवार यांनी सांगितल्याप्रमाणे Manoj jarange पाटील यांनी भूमिका घेतल्या. इतर कोणत्याही पक्षाचे नेते आल्यावर Manoj jarange पाटील हे नीट किंवा धड बोलत नव्हते. शरद पवार आल्यावर मात्र त्यांचं कौतुक करत होते. असा अंदाज बांधून हे आंदोलन पवारांनी उभं केलंय आणि जरांगे पाटील पवारांचा माणूस आहेत असं देखील म्हटलं गेलं. त्यानंतर एकदा असंही समोर आलं की देवेंद्र फडणवीस यांची राजकारणातली राज्यातली ताकद कमी करण्यासाठी विनोद तावडे यांनी Maratha Andolan उभं केलं. विनोद तावडे यांनी दिल्लीत बसून स्वतःची राज्यातली ताकद वाढवण्यासाठी जरांगे पाटील यांना उभं करून त्यांना पुन्हा राज्याच्या राजकारणात आपली एंट्री करायची होती. म्हणजे Manoj jarange पाटील यांच्यासोबत विनोद तावडे यांचं देखील नाव जोडलं गेलं. सरते शेवटी Manoj jarange पाटील यांना सत्ताधारी आणि विरोधक प्रत्येकाच्या पत्रावळीत बसवलं गेलं. यात लोकांच्या चर्चा कारणीभूत आहेत. शिवाय सोशल मीडियावर सुद्धा या स्वरूपातले मेसेज फिरवले गेले. असं जरी असलं तरी सुद्धा असंही असू शकतं की Manoj jarange पाटील हे प्रामाणिकपणे मराठा समाजासाठी आंदोलन उभं करण्यासाठी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्नशील आहेत. शेवटी राजकारणातलं काही ना काही विषय हवाच असतो. विरोधकांना टीका करायला, सत्ताधारी पक्षांना वापरायला हत्यार हवं असतं. Manoj jarange पाटील त्याचाच भाग झाले. सत्ताधाऱ्यांनीही त्यांच्या नावाचा वापर केला आणि विरोधकांनीही त्यांच्या नावाचा वापरच केला. Manoj jarange पाटील यांनी आजपर्यंत आपण कुठल्याच पक्षासोबत किंवा कुठल्याही पक्षाच्या नेत्याचं आपण ऐकत नाही असं वारंवार सांगितलं. मात्र राजकीय नेत्यांनी आणि राजकीय पक्षांनी Manoj jarange पाटील यांच्यावर शंका घेणं सुरूच ठेवलं. येत्या काळात Manoj jarange पाटील नेमक्या काय भूमिका घेतात, लोकसभा निवडणुकीत अनेक उमेदवार देऊन बॅलेट पेपर मतदान व्हावं अशा त्यांच्या मागण्या आहेत. त्याचं पुढे काय होतं, त्याची राजकीय दिशा काय असेल हे येणारा काळच दिसेल, हे येणाऱ्या काळात दिसेलच. मात्र कोणत्याही पुराव्याशिवाय Manoj jarange पाटील यांचं नाव कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही नेत्याला जोडणं चुकीचंच आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.